माजी आमदार सुरेश लाड असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपत दाखल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाला जोरदार धक्का. कर्जत खालापूरचे माजी आमदार सुरेश लाड यांनी नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. या प्रवेश सोहळ्याला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कर्जत खालापूर मतदारसंघाचे 3 वेळा सुरेश लाड यांनी प्रतिनिधित्व केलं असून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे ते अत्यंत जवळचे आणि विश्वासू अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या भाजप प्रवेशाने रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, शरद पवार गटाला जोरदार धक्का बसलाय. लाड यांना मानणारा तरुण वर्ग आणि कार्यकर्ते प्रत्येक गावागावात असून त्यांचा फायदा येणाऱ्या काळात भाजपला या मतदारसंघात होणार आहे. यावेळी माजी आमदार सुरेश लाड यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील, शेकापचे खालापूर तालुका चिटणीस संदीप पाटील, राष्ट्रवादीच्या महिला तालुका अध्यक्षा श्वेता मनवे, जिल्हा सरचिटणीस तानाजी चव्हाण, कर्जतचे माजी नगराध्यक्ष शरद लाड, राजेश लाड, विजय हजारे, राजू हजारे, जगदीश ठाकरे, देविदास बडेकर, रामशेठ राणे, बिलाल आढाळ, नंदकुमार लाड, सागर शेळके, समीर देशमुख, सुनील सुगदरे, राकेश जाधव यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नातून माजी आमदार सुरेश लाड यांचा पक्षप्रवेश झाला आहे. रायगड जिल्ह्यातून पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, सुनील गोगटे आदी मान्यवर उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, 1st news Marathi, Khalapur, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.